नमस्कार मित्रांनो, हे तुमच्यासोबत पण झाले का? तुम्ही एखाद्या व्यक्तीला खूप जीव लावता पण ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, तुम्हाला नजरअंदाज करते, तुमच्याशी बोलणं टाळण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, हे बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या व्यक्तीला जीव लावतो पण त्या व्यक्तीला आपली किंमत नसते. तर मित्रांनो, आपण त्या व्यक्तीमागं आपला वेळ बर्बाद करत असतो, जो वेळ आपल्या जीवनासाठी अमूल्य असतो. वेळ आपलं सर्वस्व घडवू शकतं आणि तीच वेळ आपण त्या व्यक्तीच्या पाठीमागे लावतो ज्या व्यक्तीला त्याची किंमत नसते. तर चला तर मित्रांनो, आपण आज या अशा नवीन विषयावर बोलणार आहोत ज्यामुळे तुम्हाला थोडी प्रेरणा मिळेल. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात एखादी व्यक्ती वाऱ्याच्या झुळकेप्रमाणे येते आणि ती झुळूक आपण आपलं आपल्या हृदयाशी त्याला बिलगून ठेवतो. तर मित्रांनो बघा, पण ती वाऱ्याची झुळूक जास्त वेळ आपल्याजवळ थांबत नाही, ती निघून जाते, पण आपण त्याच झुळकेमागं हरणासारखं पळत राहतो. तर मित्रांनो बघा, त्या व्यक्तीला त्याची किंमत नसते. बऱ्याच वेळा तुम्ही त्या व्यक्तीला कॉल करता, तिला मेसेज करता, पण ती रिप्लाय मात्र योग्य वेळेत देत नाही. तिला पाहिजे तेव्हा तसं ती तुम्हाला ट्रीट करत असते. म्हणजे बघा, तिला हवं तेव्हा ती कॉल करेल, हवं तेव्हा तुम्हाला ब्लॉक करेल, हवं तेव्हा तो तुमचा अन तुम्हाला अनब्लॉक करेल आणि तिला हवं तेव्हा ती तुमच्याशी बोलेल. तर मित्रांनो, हे कितपत योग्य आहे? आपण ज्या व्यक्तीला एवढा जीव लावतो ती तिच्या मतानुसार जर तुम तुम्हाला ट्रीट करत असेल तर तिथं मात्र तुमच्या भावनांची किंमत शून्य होते. आणि म्हणूनच तुम्ही वेळेत योग्य तो निर्णय घ्या. मित्रांनो, माहीत आहे यातून बाहेर पडणं खूप अवघड आहे, पण समोरची व्यक्ती तुम्हाला रिस्पेक्ट देत नसेल, ठीक आहे, रिस्पेक्ट एक वेळ देतही असेल, पण तुम्हाला ती वेळ देत नसेल, तुमच्या मेसेजला इग्नोर करत असेल, तर मित्रांनो हे प्रेम खरे नाही. ती तुमचा वापर करून घेते, ती तुम तुम्हाला टाइमपास समजते. हे तुमच्या वेळीच लक्षात आलं पाहिजे. माहिती आहे आता तुम तुमच्यापैकी बऱ्याच जणांना तर असं वाटेल की यातून बाहेर पडणं आम्हाला अशक्य झालंय. तर मित्रांनो, अशा वेळी तुम्ही फक्त तिच्या निगेटिव्ह गोष्टी आठवून जा आणि त्यातून ती कशी निगेटिव्हिटी तुम्ही अशी मनात तयार करा आणि त्यातून बाहेर पडण्या पडायला ती खूप मदत करेल. म्हणजे ज्या काही तुम्ही पॉझिटिव्ह विचार न करता निगेटिव्ह विचार करून यातून तुम्ही नक्कीच बाहेर पडू शकता. तुम्ही सतत स्वतःला बिझी ठेवा. मित्रांनो बघा, तुमचं मन कामात गुंतवून ठेवा, कारण तुम्ही अशा पाठ तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही अशा व्यक्तीमागे तुमचा वेळ वाया घालवताय ज्यामुळे त्यातून तुम्हाला काहीच निष्पन्न होणार नाहीये. ना ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहे, तुम्ही तुमचा वेळ बर्बाद करताय.
दुसरं म्हणजे तुम्ही तुमच्या प्रगतीचे मार्ग खुंटवताय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या प्रगतीचा मार्ग खुंटवताय, त्यामुळे ती व्यक्तीचा विचार डोक्यातून बाजूला काढण्यासाठी तुम्ही सतत प्रयत्न करा, सतत तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, चुकूनही ती व्यक्ती परत तुमच्या आयुष्यात आली तर तुम्ही तिला एवढा भाव देऊ नका. मित्रांनो, तुम्ही पण एक सेल्फ रिस्पेक्ट तुमच्या मनामध्ये डेव्हलप करा. बघा, मन प्रत्येक मनुष्याला सेल्फ रिस्पेक्ट असतो, पण आपला सेल्फ रिस्पेक्ट त्या व्यक्तीच्या पायात आपण नेऊन ठेवतोय. तुमच्या लक्षात येतंय का? आपला सेल्फ रिस्पेक्ट आपण एखाद्याच्या पायात नेऊन ठेवतोय आणि ती व्यक्ती त्याच्यावरती पाय देऊन निघून जाते. हे कितपत योग्य आहे? नाही, हे योग्य नाही आहे. त्या व्यक्तीला तुमच्या भावनांची किंमत नाही आहे, त्या व्यक्तीला तुमच्या वेळेची किंमत नाही आहे आणि त्या व्यक्तीला तुमच्या प्रेमाची किंमत नाही आहे. त्यामुळे तुम्ही वेळीच सावध व्हा आणि तुम्ही तुमचं आयुष्य जगायला सुरुवात करा. ती व्यक्ती ऑलरेडी तिचं आयुष्य जगते, मस्त मजेत राहते आणि तुम्ही त्या व्यक्तीच्या विचारात, त्या व्यक्तीच्या आठवणीत, जी की एक तुमच्या आयुष्यात एखाद्या वाऱ्याच्या झुळकेप्रमाणे आली होती, तिच्यासाठी तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय, तुमच्या प्रगतीचे मार्ग खुंटवताय. तर हे मित्रांनो अगदी चुकीचं आहे आणि तुम्ही यातून बाहेर पडा आणि तुम्ही असं काहीतरी स्वतःला इतकं स्ट्रॉंग बनवा, तुमचा सेल्फ रिस्पेक्ट इतक्या हाय लेवलपर्यंत न्या, ज्यामुळे त्या व्यक्तीला तिला स्वतःला पश्चाताप व्हावा की आपण या व्यक्तीला खूपच कमी लेखलं. याचा अर्थ सहजच हा होतोय की ती व्यक्ती तुम्हाला खूप कमी लेखते. मान्य आहे, तुम्ही तिच्यावरती मनापासून प्रेम करताय, तुम्ही तिला खूप रिस्पेक्ट देताय, पण तिच्या नजरेत तुमचा रिस्पेक्ट झिरो आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही तिच्या पाठीमागे लागू नका. ज्याला गरज आहे, ज्याचं प्रेम आहे, त्या व्यक्तीला बोलवावं लागत नाही, ती स्वतःहून तुमच्या जवळ येते. मित्रांनो, तर तुमचंच बघा, म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करताय ती व्यक्ती जरी तुम्ही तुम्हाला इग्नोर करत असती तरी तुमच्या मनातून तिचे विचार जात नाहीत. तिच्या तुम्ही कॉलला लगेच रिप्लाय करताय, तिच्या मेसेजला तुम्ही रिप्लाय करताय, पण त्या व्यक्तीकडून तुम्हाला तेवढा आउटपुट मिळतोय का? नाही. म्हणजेच तुम्ही खूप प्रयत्न केलाय, खूप वर्ष प्रयत्न केलाय, पण याच्यामध्ये काही एक बदल झालेला नाही. तर वेळीच थांबा, बाहेर पडा, तुमच्या स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट डेव्हलप करा आणि तुम्ही स्वतःचं आयुष्य जगा. हे बघा मित्रांनो, आयुष्य एकदाच आहे आणि ते खूप छान जगा. उगाच दुसऱ्यांसाठी आपला वेळ बर्बाद करू नका. मनुष्याचे आयुष्य कोणत्याही एका व्यक्तीच्या जाण्याने थांबत नाही, हेही तितकंच खरं आहे. आणि आपण अशी समाजात बहुतेक उदाहरणं बघत आलो आहोत की ज्यामुळे कोणाचंही काहीही अडलेलं राहत नाही. प्रत्येक जीव जन्माला येतो आणि तो प्रत्येक जीव एकटाच जातो. हे जे सगळं आहे ते भावनांचं मायाजाळ आहे आणि या भावनांच्या मायाजाळात तुम्ही अडकू नका. मित्रांनो, बघा, कारण तुम्ही जर यात अडकला तर तुमच्या तुमचे सगळे दरवाजे, प्रगतीचे मार्ग खुंटतात आणि तुम्ही इतकं मागं राहाल. त्यामुळे तुम्ही स्वतःला वेळ द्या, स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करा, स्वतः चार पैसे कुठून एक्स्ट्रा कमवाल याकडे लक्ष द्या, कारण त्यामुळे तुमचा सेल्फ रिस्पेक्ट डेव्हलप होईल, तुमची समाजातील उंची वाढेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.